महत्त्वाची एक पत्रकार परिषद घेतोय आणि त्या पत्रकार परिषदेला आमच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख सन्माननीय शिर्के साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यासोबत महाड नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते बंटी पोटफोडे साहेब पण या ठिकाणी आहेत. उपस्थित सर्वच पत्रकार बंधू, आपण वेळ काढून आज या पत्रकार परिषदेला आलात त्याबद्दल तुमचे खरं मनापासून मी आभार मानतो. पत्रकार परिषद घ्यायचे काही प्रमुख दोन तीनच मुद्दे आहेत, परंतु मागच्या वेळी जेव्हा आपण पत्रकार परिषद घेतली त्यावेळी काही चर्चा झाल्या की नक्की सोमनाथ ओझर्डे एकटाच पत्र काही गोष्टी करतोय, पक्षसुद्धा सोबत आहे किंवा नाही. मग त्या संदर्भात मी सन्माननीय जिल्हा प्रमुखांना, आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कळवलं की साहेब अशा अशा पद्धतीने काही पत्रकारांचे प्रश्न, काही लोकांचे म्हणणे होतं, काय करायचं. तर मग जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलं की एक पत्रकार परिषद आयोजित करा, त्यामध्ये आपण सगळ्याच मुद्द्यांचा एक खुलासा आपण करू. मग त्यामुळं आजची पत्रकार परिषद सन्माननीय जिल्हा प्रमुख साहेबांच्या आदेशाने आम्ही या ठिकाणी घेतली आणि त्यामध्ये जे काही मुद्दे आहेत, जो प्रमुख मुद्दा आपण गेल्या वेळी उपस्थित केला होता त्यामध्ये महाड एम I D सीतील काही विषय असतील, महाड तालुक्यामध्ये वाळू डेपो संदर्भातले काही मुद्दे असतील, अशा अनेकशे काही मुद्दे आहेत. त्या संदर्भात आपण आजची जी त्याच्यावरती काय इम्प्लिमेंट झालं, आपण ज्या काही गोष्टी केल्या त्याच्यावरती काय काय झालं या संदर्भात आपण आपण आज पत्रकार परिषद घेतोय. आजच्या ह्या पत्रकार परिषदेला सन्माननीय जिल्हा प्रमुख साहेब बोलतील, बंटी पोटफोडे साहेब बोलतील, त्यानंतर माझे एक दोन काही मुद्दे असतील त्यावरती मी सुद्धा बोलेन. त्यामुळं आता सन्माननीय जिल्हा प्रमुख साहेब काय म्हणतील त्यावरती आपण बघूया.
की एका हाकेच्या एका हाकेने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल जिल्हाप्रमुख म्हणून आपलं आभार व्यक्त करतो. आणि आज शिरगावचे सन्मान्य सरपंच आणि शिवसेनेचे विधान परिषदेचे सहसमन्वयक सोमनाथ ओझर्डे साहेब यांनी बोलवलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मला याची संधी मिळाली. परंतु आत्ताच ओ ओझर्डे साहेबांनी जे सांगितलं की तुम्ही हा जो लढा सुरू केला आहे त्या लढ्यामध्ये तुमच्या पक्षाचा किंवा वरिष्ठांचा सहभाग आहे की नाही.
याच्यावर मी एकच गोष्ट सांगेन की ओझर्डे साहेबांनी जो लढा सुरू केला आहे वाळू माफियांच्या विरोधात, त्या लढ्यामध्ये संपूर्ण शिवसेना सहभागी आहे. आम्ही सर्व त्यांच्यासोबत आहोत. नुसतं सोबत नाही तर ज्या दोन चार दिवसापासून ज्या बातम्या येत आहेत की ओझर्डेंच्या जीवाला धोका, ते या माध्यमातून आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक गोष्ट निश्चित करेन की ओझर्डे साहेब हे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, सरपंच तर आहेतच. महाराष्ट्रामध्ये सरपंचांच्या बाबतीत अनेक घटना घडलेल्या आहेत, बीडपासून आपण पाहिलंय. आणि अशा घटना सरपंचांच्या बाबतीत जर होणार होत होत असतील तर मी एक गोष्ट आपल्या माध्यमातून सांगेन की ओझर्डेंच्या केसाला जरी धक्का लागला तरी संपूर्ण शिवसेना या ठिकाणी उभी राहील, एवढं मी या ठिकाणी आपल्याला सांगतोय. बघा, आम्ही सुद्धा हा विषय प्रसारमाध्यमातूनच पाहतोय, दोन्ही ठाकरे एक एकत्र येण्याचा विषय, परंतु शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून जर अशा पद्धतीची दोघांकडून जर भूमिका आलेली असेल तर शिवसैनिक म्हणून त्याचं स्वागत करेन. कोण काय बोलतो याच्याकडं दुर्लक्ष करतो. बघा, भारत पाकिस्तान युद्ध आज चालू आहे. आम्ही आम्ही कुठेही गप्प बसलेलो नाहीत. पूर्ण मतदारसंघाची माहिती जर घेतली तर प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही आवाज प्रत्येक गोष्टीसाठी उठवतोय. ज्या ज्या ठिकाणी विरोधक ज्या ज्या पद्धतीने वागतायत, जनतेचे जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या साठी आम्ही आवाज उठवतोय. असं कुठला विषय नाही की आम्ही आवाज उठवत नाही. एक विरोधी पक्ष म्हणून आम्ही आमची भूमिका पार पाडतोय. शिवसेना एक वादळ आहे. आपण पाहिलं ज्या वेळेला इथेच दोन गट पडले महाडमध्ये, त्यानंतर याच ठिकाणी शिवसेनेची ताकद आपण सर्वांनी पाहिलेली आहे. निवडणूक झाली, ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसेनेनं आपलं वर्चस्व दाखवलेलं आहे. त्यामुळे इथे आ आता कोण गेलं कोण आलं तरी शिवसेनेवर काही फरक पडणार नाही, तो कधी पडला नव्हता. त्यामुळे शिवसेना इथे वाढल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास सुद्धा मला या ठिकाणी आहे.
क्लिअर केल्या. आता बाकी महत्वाचा मुद्दा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण साहेबांनी सांगितलं वाळूवरतीच का लक्ष देत आहे, कारण की वाळूवरती ही माझ्या ग्रामपंचायतच्या हद्दीतून रोज रात्री बेकायदेशीर वाहतूक सुरू आहे आणि त्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक वेळा आम्ही त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला.
आणि त्यानंतर मग आम्ही पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये आम्ही आमदारांवरती काही आरोप केले, काय केले. त्यानंतर नितीन बावले साहेबांनी काही पत्रकार परिषद घेतली. तर नितीन बावले साहेबांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर आम्ही त्यांना मागेही सांगितलं होतं की तुम्ही लोक काचेच्या घरामध्ये राहता, आमच्यावरती काही चुकीच्या पद्धतीने काही बोलत जाऊ नका, काय करत जाऊ नका, कारण की काचेच्या घरात राहणाऱ्या लोकांनी दुसऱ्यांच्या घरावरती दगड्या मारायच्या नसतात. आणि मग नंतर काय घडलं हे तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती आहे. आणि आज रोजी जी काही दंडात्मक कारवाई झालेली आहे ती तीस लाखाच्या पेक्षा जास्त झाले. त्याबाबतची मला वाटतं काल काही सन्मान्य पत्रकार महोदय सुद्धा तहसीलदारांकडे जाऊन माहिती करून घे घेतलेली आहे. त्याप्रमाणे एकशे तीस ग्राम बेकायदेशीर वाळू त्यांनी जप्त केल्या, त्याच्यावरती कारवाई झाली. हे फक्त शिवसेनेने केलेल्या, आम्ही पक्षाच्या वतीने ते काही त्या ठिकाणी लाईव्ह गेलो आणि जिल्हा खणकर्म अधिकारी असतील, एस डी ओ असतील, तहसीलदार असतील, यांना आम्ही सांगितलं की यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, तर ते शिवसेनेमुळेच घडलेलं आहे. कारण की आम्ही जर त्या ठिकाणी गेलो नसतो तर आज बेकायदेशीर वाहतूक आज बघताय दहा दिवस रेतीचे वाळूचे डेपो बंद आहेत. आज रेतीचं सगळं जे काही सेक्शन कुंभाचं त्या साईडला पलीकडे चालू होतं ते सगळं बंद आहे. हे आमच्यामुळेच बंद आहे. लोकांना काय वाटतंय की विरोधकच कोण नाहीये. आता समजा ह्या ठिकाणी प्रबळ विरोधक जे काही होते समजा ते आता राष्ट्रवादी गेले, शेवटी सत्तेतच गेले ते. त्यामुळे विरोधक नसल्यामुळे असं त्यांना असं वाटत असेल की इथं काही आम्ही केलं, प्रशासनाला असं वाटलं काही आम्ही केलं तरी खपून म्हणजे जिरवून जाईल, तर तसं नाही. तर त्या संदर्भात आम्ही मागच्या वेळी वाळूच्या ह्याच्यावर आवाज उठवला आणि त्यावरती कारवाई झाली. ती कारवाई इतकी मोठी की तीस लाखाचा दंड त्यांना भरावा लागणार आहे. तर अशा पद्धतीने अनेक विषय आहेत. जसं मग अशी आमच्या पत्रकार काकांनी सांगितलं की तुम्ही बाकीचे विषय काय घेत नाही. बाकीचे विषय म्हणजे तुम्हा सगळ्यांनाच तुम्ही आमच्या निदर्शनास आणून काही गोष्टी दिल्या तर आम्ही नक्कीच त्या गोष्टी घेऊ. परंतु सर्वात मोठा प्रश्न बघायला गेला तर महाड एम I D C मध्ये आपण थर्ड थर्ड पार्टी संदर्भातचा विषय केला होता. तर थर्ड पार्टी संदर्भात आमदारांनी, उद्योगमंत्र्यांनी येऊन इथं खूप मोठे मोठे आश्वासनं दिली होती निवडणुकीची, ती पूर्ण झाली का? शंभर दिवसाचा जो काही कार्यक्रम आपण आपण या ठिकाणी बघतोय, मंत्री महोदयांनी काय केला होता, जाहीर केला होता की आम्ही शंभर दिवसात बरंच काय काय करू, ते सुद्धा काही यशस्वी झालेलं आम्हाला निदर्शनास येत नाहीये. अशा अनेकशे मुद्दे आहेत. आता महाड शहरामध्ये बघायला गेलं तर नवीन रस्ते गेल्या वेळी केले आणि आज अख्खा महाड शहर खोदून ठेवले. मग बंटी पोटफोडे साहेब बोलताना मला सांगतो तो विषय घेऊया का, तर म्हणलं तुम्ही घ्या ना, तुम्ही महाड शहराचे माजी विरोधी पक्ष नेते आहात. ते म्हटले की हा विषय घ्यायचा आहे, परंतु आज ही जर परिस्थिती असेल महाड शहरामध्ये गेल्या वर्षी कोणाच्या ठेकेदारांसाठी मध्ये रस्ते केले, रस्ते आज पूर्ण खोदून टाकले. तुम्ही आज महाड शहर बघितलं तर जिथं जाल तिकडे खोदून ठेवलं. कशासाठी? तर अटल योजना जी काही पाण्याची पाईपलाईनची योजना आहे त्या संदर्भात बघायला गेला तर काही नियोजन त्यांच्याकडे नाहीये. काही महाडमधल्या नागरिकांनाही संभ्रम आहे नक्की काय चाललंय, रस्ता बनवतायत, खोदतायत, परत बनवतायत. आणि आजकाल बघितलं तर मी सीओना फोन केला, बोललो सीओ साहेब नक्की काय चाललंय, तर ते कुठेतरी वैयक्तिक त्यांच्या घराच्या लग्नाच्या कार्यक्रमानिमित्त बाहेर आहेत, चौदा तारखेला ते भेटणार आहेत आम्हा सगळ्यांना. आम्ही सगळेजण त्यावेळी सीओना पण विचारणार आहोत की ही जी काही योजना तुम्ही आणली महाड शहरासाठी त्यामध्ये नक्की काय आहे, नक्की किती टाक्या आहेत, किती लाख लिटरच्या टाक्या बनवताय, नक्की योजना कशी आहे. कारण की आता जो पाईप वापरताय त्या पाईपाची क्वालिटी काय आहे, त्या सगळ्या जर बघितलं तुम्ही महाड शहरामध्ये तर अतिशय महाड शहराची सुद्धा अवस्था आहे. आता पावसाळा तोंडावरती आलाय, सगळीकडे खड्डे खोदून ठेवले. आता लाडोली साईडचा ब्रिज, काल आमची बात मी बातमी वाचली, लाडोलीचा ब्रिज तो त्या ठिकाणी अशाच परिस्थिती आहे की काय होणार आहे काय सांगता येत नाही. आता आमच्या दोन दिवसापूर्वी बघितलं तर महाड सॉरी म्हापसा पंढरपूर जो रस्ता आहे, जो आमच्या चोचिंद्यापासून चौपर्यंत जो रस्ता आहे तो पूर्ण चिखलानी हे झाला पाऊस पडल्यामुळे, आणि सायकल सुद्धा जात नव्हती, चालत जात सायकल सुद्धा जात नव्हती. तर काल आम्ही त्या ठेकेदारांना या ठिकाणी बोलवलं, जे ठेकेदार त्यांच्याकडे मेन ठेका आहे अक्षय कन्स्ट्रक्शनचे बसवराज म्हणून जे काही मेन ठेकेदार आहेत त्यांना आम्ही काल श्रीगाव नाक्यावर बोलवलं रात्री संध्याकाळी साडेपाच सहा वाजता. जे डी मॅडम आहेत एक्झिक्युटिव्ह नॅशनल हायवे, त्यांना फोन केला, त्यांना म्हटलं तुमचं नक्की उपाययोजना काय आहे, नक्की रस्ते बनवायचे की नाही बनवायचे तुम्हाला ह्या पावसाळ्यात तरी. तर त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे पंधरा दिवसामध्ये आम्ही महाड जो काही म्हापसा रस्ता आहे श्रीगाव नाक्यापासूनचा पूर्ण जे आम्ही खोदून ठेवले ते आम्ही डांबरीकरण करून पूर्ण करू पंधरा दिवसात. आणि हा लाडोलीचा जो काही ब्रिज आहे ते इकडचे जेवढी काम आहेत हे आम्हाला सहा जून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यक्रम जो आपण सहा जूनला त्या ठिकाणी त्याच्या आधीच तो पूर्ण होईल अशा पद्धतीचं काल जे बसवराज म्हणून जे आहेत अक्षय कन्स्ट्रक्शनचे मला वाटतं प्रोप्रायटर आहे त्यांच्या वतीने आम्हाला काल सांगण्यात आलेलं आहे. असे अनेक मुद्दे आहेत ज्यावरती आम्ही विरोधक म्हणून विषय घेतोय. आणि कुठेही तुम्हाला सगळ्यांना माहितीसाठी सांगतो, मला अनेक विषय फोन आले की तुम्ही सेटलमेंट करा, तुम्ही विषय मिटवा, तुम्ही ते पैसे घ्या. आमची सेटलमेंट करण्याची कुठलीही मानसिकता नाही. आमची सेटलमेंट म्हणजे एकच, तुम्ही रेतीचा जो दर आहे तो कमी करा. तुम्ही आज चार हजार रुपये ब्रासने रेती देताय लोकांना, चार हजार रुपये ब्रास हा परवडणारा विषय आहे का सामान्य नागरिकांना? तरी आज गाडीवाले जे काही लोक आहेत त्यांना जरी जागेवरती चार हजार मिळत असेल, आज पाहायला गेलं तर वाळू धोरण निश्चित झालेलं नाहीये, वाळू धोरण झालंय पण निश्चित झालं नाही, पण ते करत असताना सहाशे रुपये ब्रास जर रॉयल्टी आहे रॉयल्टी आहे तर उर्वरित खर्च आणि त्यांचा नफा पकडून आम्ही म्हटलो होतो की अठराशे दोन हजार पर्यंत करा जागेवर, बाकी ट्रक भाडं वेगळं. त्यासाठी ह्या लोकांना तयार व्हायला प्रॉब्लेम काय? आज सध्या तहसीलदारांना की रॉयल्टी काही भरत नाही काय नाही, सगळं तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती आहे काय चाललंय ते. निश्चित जर तुम्हाला आम्ही तुमच्या वतीने सांगतोय की आम्हाला कुठलाही हप्ते वगैरे घ्यायला काय इंटरेस्ट नाही. जर तुम्हाला काय करायचं असेल तर तुम्ही जो रेतीचा दर आहे तो कमी करा, सामान्य नागरिकांना परवडेल अशा पद्धतीने करा, आम्हाला काही विषय नाही. मी माझ्या वतीने तहसीलदारांना पत्र दिलं आहे की ह्या संदर्भात जी काही कारवाई करणार आहात ती कारवाई पूर्ण झाली जोपर्यंत त्यांना दंड बसवायचा आहे तो दंड वसूल होत नाही गुन्हा दाखल होत नाही. एनजीटी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, आजपर्यंत तहसीलदारांनी तो गुन्हा दाखल केलेला नाहीये. आता त्यांनी त्यांचं म्हणणं मागवलंय, म्हणणं मागवल्यानंतर त्यांचं काय असेल ते असेल, पण आमचं म्हणणं आहे की एनजीटी कायद्याप्रमाणे त्यांच्यावर पहिला गुन्हा दाखल करा. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांच्यावरती पुढे जे काही दंड वसुली होईल आणि मग बाकी सगळ्यांना परवानगी द्या. त्या संदर्भात मी तहसीलदारांना लेखी पत्र दिलेलं आहे. त्यानंतर मला अनेकशे धमकीचे विषय बाकी सगळं घडलं, त्या संदर्भात मी डीवायएसपींना एक पत्र दिलं, पी आय साहेबांना एक पत्र दिलं. सन्माननीय जिल्ह्याचे शिवतारे साहेब आहेत, जे आता ॲडिशनल एस पी त्यांच्याकडे एस पीचा चार्ज आहे, त्यांनाही सांगितलं. त्यांनी मला सांगितलं की आम्ही डीवायएसपींना पी आयना <clears throat> तुमच्या संदर्भात जे काही गोष्टी आहेत ते कळवलेल्या आहेत. जिल्हा प्रमुख साहेबांनी सुद्धा शिवतारे साहेबांना आणि डीवायएसपी साहेबांना फोन केला होता. संजय राऊत साहेबांना सुद्धा फोन आला होता आणि विरोधी पक्ष नेते भास्कर जाधव साहेबांशी माझं बोलणं झालं तेव्हा विरोधी पक्ष नेत्यांनी सुद्धा सन्माननीय मला वाटतं शिवतारे साहेबांशी बोलणं केलं. त्यामुळं मी निश्चिंत आहे की माझ्या मागं पक्ष आहे, माझ्या मागं जिल्हा प्रमुख आहेत, माझ्या मागं शिवसेना संघटना आहे. त्यामुळे मी शंभर टक्के जे काही आवाज उठवायचा आहे तो आवाज उठवत राहील. मी शंभर टक्के कुठलंही चुकीचं काम करणार नाही. ज्या गोष्टी चांगल्या आहेत, लोकांच्या जनहिताच्या आहेत, त्या आम्ही करत राहू. मग आमच्या जीवाला धोका असू दे किंवा काही असू दे, पत्रकार महोदयांनी आमच्या काही चुका असेल तर आम्हाला समजावून सांगाव्या, चुका आम्ही सुधारायचा प्रयत्न करू. कुठेही तुम्हाला काय वाटत असेल की इथं काही मुद्दा चुकीचा आहे, आमच्या निदर्शनास आला, आम्ही शंभर टक्के पक्ष म्हणून त्या ठिकाणी आवाज उठवू. तुम्ही सगळ्यांनीच आजच्या ह्या पत्रकार परिषदेला बोलवलं आणि आलात त्याबद्दल तुमचा आभार मानतो. आणि आत्ताची पत्रकार परिषद ह्या ठिकाणी माझ्या माझ्याकडून मी बोलवली होती, त्याबद्दल आभार मानतो.
त्यांना.
बाकी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.